शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
भक्तिमार्ग रद्द करण्यासाठी काँग्रेसचे आत्मक्लेष आंदोलन. शेतकरी कृती समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेष आंदोलन. जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होत आहे. या भक्तिमार्गामध्ये शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी संपादित होणार असून अनेक शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या भक्तिमार्गाला विरोध असून सदर मार्ग रद्द करावा अशी मागणी करीत आहे. या मागणीसाठी आज 1 जुलैला बाधित शेतकरी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेष आंदोलन सुरू केले आहे. आमदार धीरज लिंगाडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी तसेच शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
शेतकरी एकजुटीचा समितीचा एकच नारा, भक्ती मार्ग रद्द करा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आहे, त्यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. मी आंदोलनकर्त्यांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि माजी आमदार माननीय राहुलभाऊ बोंद्रे यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि विधान परिषदेमध्ये आपल्या प्रश्नाला वाचा गावापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. आमच्या एकलारा येथील सधन कास्तकार त्यांच्या कुटुंबात विहिरी जात आहेत, म्हणजे काही शेती उरली जरी तरी त्या विहिरी गेल्यामुळे त्या शेतामध्ये पाणी उरणार नाही.
शिर्डी शेगाव हा जो भक्तिमार्ग आहे हा 110 किलोमीटर, या मार्गाची कोणत्याही प्रकारची गरज नसताना आणि जवळपास सर्व शेतकऱ्यांचा विरोध असताना हा शासनाने लादलेला हा निर्णय रद्द करण्यात यावा म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी कलेक्टर ऑफिसमध्ये आज 10 ते 5 वाजेपर्यंत इथं
मी एक शेतकरी महिला म्हणून आज येथे आलेले आहे. आमचे बरेच अल्पभूधारक शेतकरी आज भूमिहीन होत आहे. आमची सर्व शेतकरी बांधवांची अशी मागणी आहे की हा रद्द पर्याय गरज नसताना हा रोड होत आहे, तरी आम्हाला या रोडची आवश्यकता नाही. आमचा हा रोड कॅन्सल झालाच पाहिजे. आम्हाला या जमिनीचं महत्त्व कोरोना काळात बरंच काही कळले.
शेती चालण्यामुळं पोरायचे लग्न होऊन नाही राहिले. हे तुम्ही नाक भक्तिमार्ग काढा, सगळा शेतकरी भूमिहीन होऊन राहिला. मोठे मोठे लोक त्याशी वावर काय मेन गरिबाचे चाललेत, गरीबाले काही राहून नाही राहिलं.
हा काय खायचं मग त्यानं? गोदाम मोठ्या लोकायले गोदाम, नोकरीवाले आले गोदाम, गरीब लोक आले काहीच नाही. या असा भक्ती मार्ग काढल्यावर मग तर ते मरायचे.
जिल्ह्यामध्ये भक्ती मार्गाच्या नावाखाली सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटर लांबीचा रस्ता होत आहे. 45 गावं असंख्य शेतकरी, शेकडो शेतकरी यातून बाधित होत आहेत. खरं तर हा महामार्ग याची कुठलीही मागणी नव्हती, कुठलीही गरज या महामार्गाची नाही. कुणीही मागणी केलेली नसताना आणि गरज नसताना देखील हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम या महामार्गामुळे होते. अनेक अल्पभूधारक शेतकरी आणि अत्यल्पभूधारक शेतकरी या रस्त्यामध्ये येत आहेत आणि ते यामुळे बर्बाद होणार आहेत, ते भूमिहीन होणार आहेत. आणि हा बळीराजा जो आहे हा अत्यंत संकटात असताना पुन्हा आणखी संकट त्याचे वाढणार आहेत. हा भक्तिमार्ग हा केवळ ठेकेदारांना पोचण्यासाठी, काही ठराविक लोकप्रतिनिधींचा फायदा करण्यासाठी होते अशा पद्धतीची भावना जनतेमध्ये होते आणि त्यामुळं प्रचंड विरोध याला होते. आज पावसाळी अधिवेशन सुरू असताना पावसाळी अधिवेशनापर्यंत या शेतकऱ्यांचा आवाज पोचावा म्हणून हे आत्मक्लेश आंदोलन इथं होते. यात या सर्व गावातले जे शेतकरी आहेत ते यात सहभागी झालेले आहेत आणि जोपर्यंत हा भक्ती मार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.